राज्यातले पवार साहेबांसहित गडकरी ज्याने महाराष्ट्राला एक आकार आणि दिशा दिली अशी मोठी लोक या पदावर येऊन बसलेत आणि त्या पदाची गनिमा धुळीस मिळवण्याचं काम किंबहुना या विधिमंडळाच्या परंपरेला काळीमा फासण्याचं काम विरोधी पक्ष नेत्यांच्या माध्यमातन काल आई वहिणीवरनं शिव्या देऊन दरेकरजी मला इथे सांगायचं की इतके गंभीर प्रकार आपल्या सभागृहात घडलेला आहे याच्याबद्दलची प्रोसिडिंग व्हिडिओ क्लिप सगळं बघून माझं काय माझं म्हणणं ऐकून घ्या मी सभापती महोदय इथं झाल्यावर मीडियात जाऊन परत बोलायचं का धाक भीती आहे की नाही माझा आव्हान सभापती मोदय सगळे आमच्या सभासद बोट वर करतात कोणाच्यात हिंमत आहे ना बाहेर येऊन बोट तोडावं हो। आम्ही त्या भांगड्या भरून तिथं राजकारणात आलेलो आहोत काय त्याच्यामुळे सभापती मोदय माझं म्हणणं माझा अधिकार आहे मी पक्षाचा गटनेता म्हणून आमची भूमिका या ठिकाणी मांडण्याचा नैतिक अधिकार या ठिकाणी माझा हक्क आहे माझी आपल्याला विनंती आहे ना तर सभागृहाचं कामकाज आम्ही सत्ता पक्षाचं असलो तरी चालू देणार नाही मुद्दा असा आहे माझं याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना मी समजावून सांगते की पहिली गोष्ट म्हणजे काल जो प्रकार घडला त्या संदर्भामध्ये मी माझा काही निर्णय घेणार आहे नाही नाही तुमचं म्हणणं जे आहे ते मी ऐकलेलं आहे नाही नाही त्याच्याबद्दल तुमची मतं तुमची मतं मी विचारलेली नाही आहेत तुम्ही नाही नाही पण याच्यावरती सभागृहाच्या अशी चर्चा होऊ शकत नाहीये त्याची गांभीर्याने दखल घेतलेली आहे मी सभागृहाचं कामकाज एक तासासाठी स्थगित करते एक तासासाठी कामकाज थांबवतो